पुरणपोळी महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमधला एक पदार्थ. पुरणपोळीसाठी आपल्याला लागणाऱ्या चण्याची डाळ ही स्वच्छ धुवून 4 तास भिजत घालायची आहे. डाळ चांगली भिजल्यावर कुकरमध्ये थोडीशी हळद टाकून त्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ थंड झाल्यावर शिजलेली डाळ एका गाळणीत गाळून घ्यायची आहे. सर्व पाणी निथळल्यावर ती एका भांड्यात घेऊन शिजलेली डाळ आणि त्यामध्ये तेवढंच गूळ हे सगळं एकसंध करून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ हे चांगलं शिजल्यावर त्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं आहे. हे मिश्रण आता बारीक करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यात गव्हाचं पीठ, हळद आणि थोडंसं पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यावर 10 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे. गव्हाच्या पिठाचा एक गोळा करायचा आहे, त्यामध्ये पुरण भरायचं आहे आणि ही आपली पुरणपोळी आता लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मस्त शेकून घ्यायची आहे. आता टम्म फुगलेली गरमागरम पुरणपोळी तयार आहे.